हॅलो, नमस्कार. माहेरची यात्रा सुरुवात झाली आमच्या घरापासूनच. आवरून पटपट मुलांना सकाळी शाळेला सोडलंच होतं. मग म्हटलं जायचंय, मुक्काम करायचंच आहे, तर म्हटलं जाऊन त्यांची शाळा पूर्ण झाली पाहिजे. जाऊन घेऊन आले पटपट पटपट युनिफॉर्म त्यांचा काढून कपडे भरून घेतले, पॅकिंग केलं आणि आम्ही निघालो मम्मीच्या गावाला.
परीने घेतलं पण.
यात्रा मंडळावरती एन्जॉय होणारच. मग निघालो. स्कूटी होती, स्कूटीवरूनच आम्ही निघालो. प्रवासाचा पण थोडा एन्जॉय करून घेतला, कारण आम्ही चार जण होतो. जाताना मध्येच एक ऊसतोड चालू होती आणि ती मशनीने चालू होती. ते मी पहिल्यांदाच बघितलं होतं. म्हणलं चला आपण त्याचा पण एक व्हिडिओ तयार करूया छोटासा.
बरं अजून काय काढलं नाहीस काय?
भाऊ सुट्टीवरून आला होता आदल्या दिवशी, म्हणजे एक दिवसच झालं त्याला येऊन, आणि मग माझी आणि त्याची आज भेट झाली.
काढला करून त्याला अशी खालची गच करणे म्हणलं होतं काय.
असं मी त्याच्याकडे बघून वगैरे खूप असं केविलवाने बोलत होते की त्याची दाढी वगैरे वाढलेली होती, कारण तो जम्मू काश्मीरला पोस्टिंग आहे ना, मग तिथं त्याची तब्येत वगैरे पूर्णच खराब झाली होती. परत आम्ही आल्या आल्या लगेच जेवायला बसलो, सगळे एकत्रितपणे हसी मजाक करत, मम्मी पप्पा सगळेजणच, भाऊजया भाऊ एकत्रित जेवायला बसले. एकत्रित जेवण करण्याची मजा एक वेगळीच असते आणि तेही माहेरी. पटपटपट आवरायला घेतलं.
इकडे बघ.
आरशाच्या समोर मी भाऊजया सगळेच तयार होत होतो. भाऊ व्हिडिओ करत होता, त्यात किडिंग पण करत होता, चालू होतं त्याचं काहीतरी काहीतरी मध्येच बोलायचं. असा एन्जॉय करत करत तयार झालो पटकन, कारण टायमिंग झालं होतं खूप. चार नंतर तर पोचायचं असं हे चाललं होतं यात्रेमध्ये. परीचा लुक कसा वाटते सांगा, तिलाही तयार केलं होतं, मॅचिंग मॅचिंग पाहिजे होतं. आणि मामाच्या पोराचं आणि भावाचं काहीतरी झालं होतं दोघांच्यात, ते दोघं असं चेष्टेने चालू केलं होतं एकमेकांना. इकडं दोघं एकमेकांना सोडून कसलंच राहत नाहीत, खूप जीव लावतात, खूप माया त्यांची. आवरलं, तो भाऊ एका गाडीवरती भाऊजयला आणि मामाच्या मुलगीला घेतला होता. मी माझी मुलं मामाच्या मुलाच्या गाडीवर बसले आणि आम्ही सगळेजण यात्रेला गेलो. तर बघा यात्रेमध्ये आम्ही काय काय एन्जॉय केला.
आठ नंबरच घे, आठ नंबरच घे, आठ नंबरच बसतोय मग.
हो.
यात्रेमध्ये तर इतकं छान छान विकायला आलं होतं की ते बघून काय घेऊ काय नाही हे तर समजतच नव्हतं. तरी मी भाऊजीसोबत काही ना काहीतरी घेतच होते. भरपूर खरेदी केली. यात्रेत गेलोय आणि खरेदी केली नाही असं काही होणार नाहीये, कारण गेलोच होतो खरेदी करण्यासाठी. एन्जॉय हा थोडा असतो, पण वस्तू काही ना काहीतरी मिळतच असतात. हव्या त्या गोष्टी प्रत्येक ठिकाणी मांडलेल्या नसतात. पण यात्रेमध्ये कसं असतं की हर एक प्रकार तिथं विकायला आलेला असतोय, मग त्यातली कोणती वस्तू आवडेल काही सांगता येत नाहीये. मुलींची गडबड चालली होती, मामाकडून भांडी कुंडी घ्यायची, ते आपलं चालू होतं चॉईस करायचं. मी म्हटलं मी थोडा व्हिडिओ रेकॉर्ड करते, तुम्ही तुम्हाला काय घ्यायचंय ते घ्या त्यांना.
त्यांना बघा, मला काहीच नाही. त्या दोघींच्या चॉईस.
फायनली त्यांना भांडी कुंडीच आवडली. मग त्यांच्या मामांनी भांडी कुंडीच घेऊन दिली. त्यात पण त्यांचा कलर असतो. दोघी आहेत, एक बहिणीची मुलगी आणि माझी, दोघींना घ्यायचं तर सेमच पाहिजे, मग तीच घेतली. दोघींनी भांडी कुंडीचा सेट घेतला दोन, आणि झाली त्यांची खरेदी.
इकडं काय दोघी दाखवा तुमचं हे. श्रावणी दाखव.
पण अजूनही पाहिजे पाहिजेच चालू होतं, हे घ्या ते घ्या चालूच केलं होतं त्यांनी.
होय, बरी आहे की तुम्ही?
यल्लमाची यात्रा म्हणजे ती एक देवीची असते आणि यल्लमा देवीची यात्रा यामध्ये कीच असतो, ज्यामध्ये पालखी ही जाळातून जात असते. पण त्या भक्तांना श्रद्धा इतकी असते की देवी आपली रक्षा करते, म्हणजे त्यांना कोणत्याच प्रकारची इजा होत नाही. अशी श्रद्धा ठेवून सगळे भाविक त्या यात्रेमध्ये जमतात. ही दरवर्षी यात्रा असतेच. पालखी किचातून जायच्या अगोदर काय केलं जातं की जे वरिष्ठ लोक आहेत, गावकरी लोक असतील किंवा तिथले असणारे सरपंच वगैरे, तर ते तिथं अगोदर किचाला नारळ फोडतात. नारळ वगैरे फोडून मग ती पालखी त्या किचातून डायरेक्ट देवाकडे जाते. असं हे मंदिर आहे बघा. या मंदिराकडे त्या किचापासून पालखी जाते आणि परत तो दरवाजा बंद केला जातो. यात्रेमध्ये आम्ही काही खाल्लं नाही, कारण थंडी भरपूर होती. मुलंही आमच्यावर काहीतरी खाऊन परत ते आजारी पडतील म्हणून आम्ही म्हणलं आवरून पटकन घरी जाऊनच काहीतरी बनवायचं. दोघींनी मिळून जेवणाचा बेत केला होता. पनीरची भाजी बनवली, जेवण छानसं केलं. थंडी भरपूर होती, मुलांनी शेकोटी केली होती, शेकोटीचाही आनंद घेतला. मस्त यात्रा एन्जॉय केली. कसं वाटलं तुम्हाला बघून हा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. बाय.